त्याची टोपी त्याच्या डोक्यात, त्याची त्याच्या डोक्यात, त्याची त्याच्या डोक्यामध्ये. का कुठंतरी त्या ठिकाणी मला यश येईल आणि मला त्या ठिकाणी सत्ता, संपदा, धनदौलत मिळेल. आमचंही तसंच आहे, आमच्या शूटिंगवाल्या दादांचंही तसंच आहे. हा चॅनल खोलला याला यूज जाती नाही, तुला दुसरा खोलला म्हणजे त्या ठिकाणी आमचं जरा बरं होईल. भजनांचा चांगला चालला पण कीर्तनांचा त्या ठिकाणी गेला. आम्ही त्या ठिकाणी वेबसिरीज चालू केली, आमचा वेबसिरीज तरी चांगली चालल. चालूच आहे बाबा, याच्यात नाही त्याच्यात आणि नाही त्याच्यात नाही त्याच्यात त्या ठिकाणी मिळेल. पण ऐका ना, मिळेल हे नक्कीच खरं आहे, प्रयत्नही नक्कीच खरं आहे बरं का दादा. पण ज्या ज्याच्या त्याच्या प्रारब्धात लिहून ठेवले त्याच्या पुढे कोणी काही करू शकत नाही. माझा 50,000 सबस्क्राईब झालेला चॅनल, त्याच्यावर एकही व्ह्यूज जात नव्हती. मी तो चॅनल सोडून दिला, दुसरा चॅनल खोलला, त्याचे त्या ठिकाणी चांगले व्ह्यूज जायला लागले. तसं प्रत्येकाचं असंच आहे. मला आता तरी सुख मिळेल, मग तरी सुख मिळेल, या सुखाच्या अपेक्षेने प्रत्येकजण धडपड करतोय. पण जर सुख आणि समाधान पाहिजे असेल तर महाराज सांगतात देवाचं नामस्मरण चिंतन करावं लागेल. सुख आणि समाधान मिळावं असं वाटत असेल तर या धर्ममंडपात येऊन एक तरी पंतरवळी उचलावं लागल. सुख आणि समाधान मिळावं असं वाटत असेल तर या धर्म कार्याकरिता एक तरी हाताने पंगत द्यावी लागल बाबा, अन्नदान करावं लागल. आणि सुख आणि समाधान मिळावं असं वाटत असेल तर देवाने पायाने हात दिलेत ना, या पायाने एकदा का होईना पंढरपूरला जावं म्हणजे सुख मिळेल. काय महाराज पंढरपूरला कीर्तन लेट चालू झाल्यामुळे सुटतंय बरं काय. ते म्हणते महाराज पटपट आवरून घ्या, 10 काय वाजू नका तुम्ही. एकदा का त्या ठिकाणी पाय मिळालेत, हात मिळालेत, महाराज सांगता सुख आणि समाधान पाहिजे असेल तर काय करा, याचा थोडा गेन ट्रबल वाढवा. महाराज सांगतात याच पायी दिलेत ना देवाने, सुख मिळावं असं वाटत असेल तर काय करा, चला हो पंढरीला जावो, चला हो पंढरीला जाऊ, जीवाच्या जीवलगा पाहू, जीवाच्या जीवलगा पाहू, जीवाच्या जीवलगा पाहू,
जीवाच्या जीवलगा पाहू, जीवाच्या जीवलगा पाहू, जीवा
होतील संताची या भेटी, सांगू सुखाची या गोष्टी,
होतील संताची या भेटी,
होतील सुखाची
टाळी वाजवा सर्वांनी, टाळी वाजवा. बोला, मागं बसले सर्वांनी टाळी वाजवा. ऐका, आता कीर्तनात जर नाही टाळी वाजवली, या सप्त्याच्या निमित्तानं जर या ठिकाणी येऊन टाळी नाही वाजवली तर महाराज सांगतात पुढचा जन्म टाळ्या वाजवणाऱ्याचाच मिळेल. म्हणून इथं कीर्तनात आल्यावर तरी टाळी वाजवा. काय होईल महाराज? काही पंढरपूरला, आम्ही पंढरपूरला जाऊ, आम्ही आळंदीला जाऊ, खांद्यावरती पताका घेऊ, पण तिथं गेल्याच्या नंतर काय? महाराज सांगतात होतील संताची या भेटी, सांगू सुखाची या गोष्टी.
होतील संताची या भेटी,
सांगू सुखाची या गोष्टी.
चला हो चला हो चला, चला हो चला हो चला, चला हो
जय हो.
पंढरी जाऊ, चला हो पंढरी जाऊ, जीवाच्या जीवलगा पाहो, जीवाच्या जीवलगा पाहो.
पा.